म्हणजे त्यांनी मला सांगितलं, ताई गोपीनाथगड जसं तुम्ही सांभाळायचं तसंच आम्ही सांभाळू. म्हणजे त्यांनी गोपीनाथगडाच्या बाबतीतही शाश्वती दिली. त्यांनी मला हेही सांगितलं की हे ऑफिस मुंडे साहेब इथे बसलेले आहेत, ही भावना आहे, आम्ही हे मुंडे साहेबांचं ऑफिस म्हणूनच अशाला असंच ठेवू, आम्ही त्याला सुद्धा स्पर्श करणार नाही, तुम्ही तिथे येत जा, बसत जा, तुम्हालाही वाटेल. म्हणजे कधी त्यांनी असं दाखवलं नाही की त्यांनी हा कारखाना घेतला. अत्यंत नम्रपणे त्यांनी अगदी खरंच म्हणजे हे आमचं अपत्य दत्तक घेतलं आणि त्याला प्रेमाने सांभाळायचं वचन दिलेलं आहे. तर तुम्ही सर्व सुद्धा सहकार्य करा, आपल्याही वागणुकीतून त्यांना त्रास नाही झाला पाहिजे असं आपण वागलं पाहिजे. तर तुम्ही सर्वजण अत्यंत संयमाने थांबा आणि या कारखान्याला भरभरून ऊस द्या आणि ह्या ओंकारच्या मागून डोकावणाऱ्या वैद्यनाथाला जिवंत ठेवा, वैद्यनाथ कारखान्याला जिवंत ठेवा आणि हीच त्याची कारकीर्द वाढू द्या. दहा लाख टनाचं पुढच्या वेळी आणखी मोठं आम्ही काही करू, अजून काही याच्याबरोबर उद्योग उभा करू, अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये आहे. आणि मला वाटतं की जे मला करायचं होतं, जे मला राजकीय विषयामुळे किंवा राजकीय पदामुळे शक्य नाही झालं, तर ते कुठल्याही राजकारणात पडायचं नसल्यामुळे बोत्रे पाटलांना शक्य होईल आणि खूप छान या कारखान्याचं आता भविष्य मला दिसतंय. मन गहिवरून येतं. मी जेव्हाही इथे येते, मी बोत्रे पाटलांनाही सांगत होते, कधी नवीन साहेब या कारखान्यामध्ये यायचे तर सारखं ते टोपी घालून चला वर, हे दाखवतो ते दाखवतो. माझा मुलगा दीड वर्षाचा होता, त्याला त्या साखरेच्या पोत्यातच टाकून दिलं साहेबांनी. त्यांना एवढं भूषण वाटायचं की मी हा कारखाना उभा केला. साहेबांना ऊस बांधावर टाकावा लागायचा, जाळावं लागायचं, शेतकऱ्यांसाठी साहेबांनी हा कारखाना उभा केला. तर तो देताना मला प्रचंड प्रचंड वेदना झाल्या असल्या तरी मला आज आनंद आहे की तो अत्यंत चांगल्या हातामध्ये गेलेला आहे आणि भरभरून या कारखान्याला यश मिळेल, कीर्ती मिळेल आणि भविष्यामध्ये तुमचं कल्याण या कारखान्याच्या माध्यमातून होईल हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करते. ओंकार हा फार त्याच्याही पेक्षा मोठं त्याची व्याप्ती आहे, महा म्हणजे वैद्यनाथापेक्षाही मोठी व्याप्ती आहे. पूर्ण ब्रह्मांड या ओंकाराने व्यापलेलं असतं. त्यामुळे या ओंकार साखर कारखाना म्हणताना माझ्या मनामध्ये जराही चलबिचल होत नाही आहे, एवढा मला समाधान वाटत आहे. त्या ओंकार कारखान्याच्या युनिट क्रमांक आठच्या बॉयलर आणि प्रज्वलन आणि गळीत हंगामाच्या शुभारंभाचा म्हणजे आपल्या भाषेत मोळे टाकण्याच्या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित या वैद्यनाथाला ओंकारचं स्वरूप ज्यांच्यामुळे होणं शक्य झालं ते ओंकार ग्रुपचे चेअरमन बाबूरावजी बोत्रे पाटील, मंचावर उपस्थित माजी आमदार आदरणीय केशव दादा, या कारखान्याचे व्हाईस चेअरमन माझ्या म्हणजे अगदी यंग, मला वाटतं जग देश राज्यात सगळ्यात तरुण असेल व्हाईस चेअरमन चंद्रकांत कराड, मंचावर उपस्थित वैद्यनाथ बँकेचे चेअरमन विनोद सामंत, वैद्यनाथ बँकेचे व्हाईस चेअरमन रमेश कराड, आमचे तालुक्याचे अध्यक्ष सत राजेश गीते, माजी तालुका अध्यक्ष सतीश मुंडे, त्याच्यापेक्षा माजी तालुकाध्यक्ष शिवाजीराव गुट्टे, त्याच्या आधीचे तालुकाध्यक्ष श्रीहरी मुंडे. मी सगळ्या तालुकाध्यक्षांचे मागे नेऊन तुम्हाला यादी देऊ शकते, पण हे सगळे कारखान्याचे डायरेक्टर देखील आहेत. कारखान्याचे डायरेक्टरमध्ये माझा भाऊ अजय मुंडे, कारखान्याचे डायरेक्टर या सुरेश माने, वसंत राठोड आणि आमच्याच ग्रुपमधलाच कारखाना असलेल्या योगेश्वरी कारखान्याचे चेअरमन रोहित देशमुख, आपल्या जिजांचे चिरंजीव, आणि या ओंकारचे जनरल मॅनेजर वैभव काशीद आणि उपस्थित समोर सगळ्या शेतकरी बंधूंनो, माझे सर्व कार्यकर्ते आहेत, सर्वांचा जवळपास माझा परिचय आहे आणि थोड्या बहुत संख्येत असलेल्या आमच्या माता भगिनींनो देखील. सर्वप्रथम मी या गळीत हंगामाचं बॉयलरचं प्रज्वलन झालं आणि मोळी टाकण्याचा कार्यक्रम आता पार पडला.